नमस्कार मैत्रिणींनो, Rinkucreationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी काही अशा महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण प्रत्येक वेळेस हँडवॉशची आपण बोतल आणतो, तर ते आणण्यापेक्षा अशा प्रकारे असे पाऊच आणायचे आणि आपण हे पाऊच आपण त्या बोतलमध्ये फिल करायचे. आणि तर आपल्याला अशा प्रकारे जर आपण पाऊच आणले तर आपली पैशाची पण खूप बचत होते आणि तसेच जर आपण बोतल घ्यायला गेलो तर ती महाग पडते. तर मग अशा प्रकारे आपण हे बोतल बोतलमध्ये फिल करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा मैत्रिणींनो, आपलं जे पाऊच असतं या पाऊचमध्ये थोडंफार हँडवॉश शिल्लक असतं, तर मग ते काही पूर्ण आपल्याला काढता येत नाही. मग काय करायचं, आता हे आपलं सगळं रिकामं झालं पाऊच की त्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे बघा. तर अशा प्रकारे आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. त्यामध्ये पाणी भरायचं आणि त्यामध्ये पाणी भरलं की आपण ते पाणी आपण त्या पाण्याचा आपल्याला यूज करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपण त्यामध्ये पाणी भरून घेऊया आणि ते पाऊच आपण व्यवस्थित असं स्वच्छ धु धुवून घ्यायचं आतून, म्हणजे जेणेकरून सर्व हँडवॉश आपला निघून निघून येईल त्या पाण्याबरोबर. आणि आता हे पाणी आपल्याला एका स्प्रे बॉटलमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे पाणी आपण स्प्रे बॉटलमध्ये ओतून घेतलं आहे. आता त्यानंतर आपण स्प्रे बॉटलमध्ये ते पाणी टाकून घेऊया. आणि आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये सगळं सगळीकडं आपण कितीही क्लीन केलं तरी आपल्या असा उबट वास पाण्यामुळं आपला असा असा कुबट वास येत राहतो. मग काय करायचं, आता आपण त्यामध्ये ते हँडवॉशचं पाणी ओतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कम्फर्ट कपड्याचं जे कम्फर्ट लिक्विड असतं त्याच्यातलं थोडंसं आपल्याला एक छोटा चमचा भरून कम्फर्ट लिक्विड आपण ते स्प्रे बॉटलमध्ये टाकायचं. आता आपण या स्प्रे बॉटलमध्ये ते कम्फर्ट लिक्विड टाकून घेऊया. आता कम्फर्ट लिक्विड टाकल्यानंतर आपण काय करायचं, या या पाण्याने आपण आपलं डायनिंग टेबल पुसून घ्यायचं. बघा मैत्रिणींनो, आता हा डायनिंग टेबल किती खराब झाला आहे. तर या पाण्याने जर डायनिंग टेबल, किचन टेबल असे जर पुसलं तर अगदी क्लीन एक मिनटामध्ये आपलं ओटा आणि डायनिंग टेबल क्लीन होतं. तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला आता दाखवते त्याचा यूज करून. आता या डायनिंग टेबलवर मी ते पाणी स्प्रे केलेलं आहे. फक्त एकच त्याच्यावर कपडा मारला तरी अगदी डायनिंग टेबल क्लीन होतं. माझं डायनिंग टेबल हे ब्लॅक कलरचं आहे. तर बघा आता हे त्याच्यावर मी पाणी मारून घेतलेलं आहे स्प्रे बॉटलनी. आता एकदम क्लीन झाला आहे. बघा, एकाच एका कपड्यामध्ये ओटा हा अगदी क्लीन होतो, टेबल अगदी क्लीन होतो बघा मैत्रिणींनो. आणि आपलं हँडवॉशही वाया जात नाही. आणि अशा प्रकारे जर आपण ते ते हँडवॉशचे पाऊचमध्ये पाणी टाकून खळबळून ते पाणी आपण स्प्रे बॉटलमध्ये ओतायचं आणि त्यांनी आपण डायनिंग टेबल, किचन ओटा असं त्या पाण्याने आपण क्लीन करून घ्यायचं. आता बघा मैत्रिणींनो, आपला टेबल आता किती क्लीन झालेला आहे. आता तुम्हाला मी किचन टे किचन ओटा क्लीन करून दाखवते त्याच पाण्याने. आता ते पाणी किचन ओट्यावर सुद्धा मी मारलेलं आहे. बघा मैत्रिणींनो, हा ओटासुद्धा एकदम क्लीन आणि चकाकी येते ओट्यालासुद्धा. आता माझ्या ओट्यावर डिझाईन आहे, त्यामुळे तो त्याच्यावरती बारीक बारीक स्पॉट दिसतात, ती डिझाईन आहे. तर बघा मैत्रिणींनो, किती क्लीन होतो आपलं डायनिंग डायनिंग टेबल, किचन ओटा. अशा प्रकारे आपलं हँडवॉशही वेस्ट जात नाही ना, आपलं ओटा आणि ते सुद्धा क्लीन होतं. आणि आपण त्यामध्ये कम्फर्ट टाकल्यामुळे तो कुबट वास असतो तो सुद्धा आपला निघून जातो आणि घरामध्ये अगदी सुगंध सुटतो. आणि दुसरी टीप म्हणजे आपण पावसाळ्यामध्ये आपण असं खिडकीमध्ये आपल्याला लायटर ठेवायची सवय असते, पण मग अशा वेळेस काय होतं, आपल्याकडून पाणी पडलं जातं, कधी कधी आपण खाली टाकून देतो ते लायटर. मग ते खाली न टाकता आपण ते लायटर आपण आपल्याकडं बऱ्याच जणांकडं चिमणी असते, त्या चिमणीच्या वरती ते लायटर ठेवायचं. ते लायटर वरती ठेवल्यामुळं आपल्याला ते सापडायला पण काही प्रॉब्लेम येत नाही, आपल्याला एकच जागा राहते तिथं आणि खाली पाण्यामध्ये जाण्याचे पण चान्स कमी असतात. आपण प्रत्येक वेळेस खाली टाकलं तर पाण्यामध्ये ते लायटर पडून सारखं लायटर आपल्याला आपलं लायटर खराब होतं. मग असं जर वरती ठेवलं तर लायटरही खराब होत नाही. धन्यवाद.